Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि आज सर्व पित्री अमावस्या आहे. तर आज पण आम्हाला नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे, म्हणजे दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे, खीर चपाती वगैरे असं करायचं आहे. तर त्यांची चालू आहे खीरची तयारी. आता खीर बनवते इथं.
आज सर्व पित्री अमावस्या आहे ना, मग सर्व पित्री अमावस्याला पण थोडा घास ठेवीत जायचं, म्हणजे पित्र आपले येऊन जेवून जाते. दही भात असा आणि खीर करायची, नैवेद्य दाखवायचा.
हां हां
आज पण जरी पित्र व्हायला असले तरी पण सर्व पित्री अमावस्याला नैवेद्य दाखवायचा, म्हणजे आपले पित्र खुश राहते. आपले गेलेले जे राहते वारून गेलेले सगळे ते खुश राहते.
हां हां
सर्व पित्री अमावस्याला अमावस्याला त्यांना जेवायला मिळाले.
त्यांना जेवायला भेटतो. आणि ह्या अमावास्येला ज्यांना ज्यांना पित्र करायला नाही भेटलेले, म्हणजे काही अडचणी आल्या असेल, सपोज आमचे नवमीला पित्र होते, जर त्या दिवशी आम्हाला करायला नाही भेटले तर आम्ही अमावस्येला करू शकतो.
हा
म्हणजे सर्व पित्री अमावस्येला ज्यांचे नाही झालेले ते सर्व पित्री अमावस्येला करू शकते.
हा
आज त्यांची चालू आहे खीर आणि मला हॉल आवरायचा आहे. नवरात्र सुरू होणार आहे, तर आमचं घर आवरायचं काम चालू आहे.
हा
तर आज मी हॉल आवरते, आत्या खीर बनवते. तर चला.
देवाला आहे ना, बाहेर काढून घ्या.
हां हां इकडं मी सगळं चटई वगैरे तर काढून घेतले. आता घेते साफ करून मस्त.
<laughs>
याच्यात बसवायचं खाण्याला. चल म्हणा गाडी गाडी खेळू आपण. हा पसारा कुठं ठेवायचा आहे?
पसारा नाही आहे तू.
हो हो, मग काय आहे ती
पसारा तर तू घालेली पाय.
आवरू राहिले मी, तो घालेल नाही.
असा कोण आवरीत राहतो पसारा? याला आवरणं म्हणतात.
येस,
हं?
हे बा तुमचं सगळं सामान आहे याच्यात, सगळं तुमचं अभ्यासाचं सामान आहे, जे की तुम्ही रोज करता अभ्यास.
राहू दे ना, पण काय प्रॉब्लेम आहे त्याच्यात?
इकडं आणा, इकडं आणा, दाखवा दाखवा काय काय याच्यात, एवढं काय.
पण काय प्रॉब्लेम काय आहे तुला? हां,
मला काही प्रॉब्लेम नाही आहे,
मग
पण एवढा अभ्यास केला यांनी ट्रॉली भरून.
त्याच्यात जेवढं आहे ना ते सगळं आता माझ्या इथं आहे. हे बघ इथं.
मग हेच काही काम नाही. मेमरी कार्ड स्टोर आहे ना तिथं, मग हेच काही काम नाही.
हम्म.
एवढं काढावं लागेल का मला?
कायला काढायचं ते तसंच राहू द्यायचं.
त्याच्यात खाली धूळ आहे. ये हे बघा, एवढा अभ्यास केला यांनी. विषय पंपावर आहे डायरेक्ट यांचा. म्हणजे इतका हुशार नवरा कोणालाच भेटणार नाही जो की मला भेटलाय. का हो, जर मी आता याच्यातलं तुम्हाला काही विचारलं तर तुम्हाला येईन का?
एवढं सगळं नाही येणार ग.
हे बा, यांना काम दिलंय, रांगोळ्या सोडून ठेवा म्हणलं. एवढ्या दिवाळीला कामं येते ना आता. आज संडे पण आहे, बरं झालं मी आजच हॉल आवरायला काढला. आणि पसारा बघू शकता तुम्ही. झालं बाबा आमचा हॉल आवरून. आणि आमच्या यांनी मला आज खूप मदत केली, thank you बरं का.
काय मदत केली? एवढं एवढं तर काम केलं सगळं तर तूच केलं.
हां, पण मग हात भार लावला असं.
मला एक गोष्ट कळत नाही, मला एक गोष्ट कळत नाही, सगळं तू केलं. हं? मी एक गोष्ट करू लागलो तर लगेच मला thank you म्हणत. मी तुला म्हणलो का thank you?
हा तुमच्या मनाचा मोठेपणा झाला.
मम्मी पण कधी कधी मी पण म्हणजे मी घरात काही पण काम केलं का लगेच तुमचं काम सोडून देते, माझ्या कामाची तारीफ करते. एवढं काय केलं तरी
तुम्ही म्हणजे कोणी?
<laughs>
हा.
ते आहे. अरे मला आपण हे बघा, आम्हाला कसं घरातलं काम शिकवलं नाही ना जास्त.
हम्म.
आम्ही आता रूमवर राहिलो म्हणून आम्ही स्वतःचे कपडे वगैरे धुवायचे शिकलो, भांडे धुवायचे शिकलो, स्वतःचे कामं शिकलो बाहेर राहिलो म्हणून.
हम्म.
पण परत लग्न झाल्यापासून स्वतःचे कामं करायचे बंद केले.
हम्म.
तसं कानाच्या त्यांच्या जनरेशनमध्ये जर हे फेमिनिझम, इक्वॅलिटी इक्वॅलिटीचं फॅट जर चालू राहिलं म्हणजे ते कानाला किती काम करावं लागेल, त्याला सगळं शिकवावं लागेल.
स्वयंपाक बी करावा लागेल.
त्याची बायको जर भेटली त्याला अशी इक्वॅलिटीवाली कसं होईल त्याचं?
कसं होईल?
म्हणजे त्याला आतापासूनच शिकवावं लागेल, नाही तर त्याचे लय हाल होतील पुढं. ते नाही का अमेरिकेमध्ये कसं आहे, आता हळूहळू आपली एज्युकेटेड जनरेशन व्हायला लागली ना,
असं काही नाही, वेळेनुसार माणूस शिकतो. हम्म.
तसं मग थोडंसं घरातलं हाऊस कामाला पण हेल्प करायला शिकावं लागेल असं कानाला.
हम्म. <laughs> काना म्हणे नाही करता आलं तर कर, नाही तर जाई राहू दे.
नाही का बाई, काळ बदल ना, तेव्हा काळ बदलल ना. आमचे पप्पा त्यांनी कधी हात लावला, आता आम्ही थोडा थोडा हात लावायला लागलो, कारण थोडी सराउंडिंग चेंज झाली ना.
ते आहे म्हणा. हम्म.
त्यांच्या वेळेस आणखी चेंज होईल, कानाच्या पोरांच्या वेळेस तर विचारूच नका मग.
मग तर पप्पांनाच काम करायचं, मम्मीना बसून राहायचं.
असं आहे.
चला जेवण वगैरे झालंय मस्त आणि आता ब्लॉग एडिट करते आणि जरा वेळ आराम करते. आज आम्हाला ताईंनी चक्की दिली आहे. चक्की आणि बाजरीच्या भाकरी बनवायची आज मला, आणि खीर पण आहे सकाळची. हे बघा मस्त चक्की आणि बाजरीच्या भाकरी.
लाईट नको लावू ना बाई, लाईट नको लावू, इन्व्हर्टर चालू बाजूला.
काय आणि टी व्ही लावा तुम्ही बरं का, म्हणजे पहा आता. मला म्हणते लाईट नको लावू, लाईट नाहीये, आणि ते टी व्ही पाहू राहिले.
म्हणूनच म्हणलो
म्हणूनच म्हणलो म्हणजे स्वतः टी व्ही बाय.
टी व्ही जास्त इम्पॉर्टंट आहे, अंधारात बसलं तर काय होणार.
मग मला पण व्हिडिओ जास्त इम्पॉर्टंट आहे ना, पोटा पाण्याचा सवाल आहे. मग
बाप रे, मग ठीक आहे, मग ठीक आहे, मग ठीक आहे.
टी व्ही तरी काय <laughs> म्हणजे यांचं चालून द्यायचं का वात्या.
टीव्ही बंद कर, लाईट चालू राहू दे.
बर
ऐकलं
कर
टी व्ही
लाईट.
पैकी इथं चक्कीची भाजी शिजायला टाकली आणि बाजरीच्या भाकरी बनवते. मला बाजरीच्या भाकरी बनवायला लय आवडतात, म्हणजे ना जेव्हा येत नव्हते ना तेव्हा नव्हतं आवडत, असं वाटायचं नकोच बाजरीच्या भाकरी. पण जसे मला यायला लागले ना तसं मला चपात्यांचा कंटाळाच येतो बनवाय, खायला पण येतो आणि बनवायला पण येतो. म्हणजे मला चपात्यांपेक्षा जास्त बाजरीची भाकर आवडते. आणि इकडं आत्यान ते बाजरी भरते आणि हे त्यांना हेल्प करताय.
तिथून दोरीचं बंडल आणि दामन ते ना.
हो देते देते. मस्तपैकी चक्की झालेली माझी बनवून आणि इथं बाजरीच्या भाकरी.
सात आठ दिवस भूक हा ना, दोन फूट लांब असेल.
आत्या चालतंय आता, मी पण आले आत्यांना कंपनी द्यायला आणि आता आमच्या मागे सगळेच येणार आहे.
एकटीच फिरत होते म्हणलं आता काही ये नाही कोणी कोणीच उठा ना आता आपण.
<laughs>
मी म्हणलं तशी उठा ना ना आता आपण उठून गेलो तर बरोबर मागे येतील बरोबर येतील.
हा ते बा आले पहा लगेच.
तुला काय वाटलं, तू आंदोलन केलं म्हणजे तू तुझ्या मागण्या पूर्ण होतील असं थोडी.
मला माहिती आले एवढे माझ्या मागे आले तवर कोणीच उठा ना.
<laughs> पक्ष बळकट झाला त्यांचा.
वर पाव सरळ तिथं थांबा लोक काय तुला म्हणलं
हो पक्ष बळकट झाला त्या लगेच पदर घेऊन उभ्या इलेक्शनला.
मा पक्ष बळकट झाला, उभी राहिली लक्षात.
<laughs>
मला किती मतदान पडलं पाहिजे.
पाऊस यायचं मागायचं.